आंदोलन करण्याचा सर्वांना अधिकार आहे. संपूर्ण जगामध्ये एकमेव आपली लोकशाही आहे की ह्या लोकशाहीच्या माध्यमातून सामान्यात सामान्य माणसाला, मग तो गरीब असला, श्रीमंत असला, मध्यमवर्गीय असला, त्याला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. आज आपण मुंबईमध्ये जे आंदोलन सुरू आहे, टीव्हीवरती सर्व बघतायत की आज गणपतीचे दिवस आहेत. गणपतीचे दिवस असताना हे आंदोलन चालू आहे. माझी एकच विनंती आहे माननीय जरांगे दादा यांना की आपण आंदोलन नक्की करा, कारण आरक्षण हा मुद्दा महत्त्वाचा आहे की मराठा समाजामध्ये मराठा बांधवांना त्यांना त्यांचा हक्क मिळाला पाहिजे. पण हक्क मिळवण्यासाठी आपण आंदोलन करता हे पण रास्त आहे. पण आंदोलन करत असताना आपण इतिहासात थोडं बघितलं, मराठा समाजासाठी मराठी मुख्यमंत्री किती होऊन गेले? 1960 सालापासून आत्तापर्यंत 12 मुख्यमंत्री झालेत. 12 मुख्यमंत्र्यांपैकी देवेंद्रजी 2018पासून त्यांनी आरक्षण देण्याचा प्रयत्न केला आहे.